नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल risingstarparbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आमच्या फार्ममध्ये कडाक्याच्या थंडीमुळे दररोज गावरान कोंबड्यांची पिल्ल ही दगावत आहेत. मग या मागचं सध्याच्या कंडिशनला सर्वात महत्वाचं कारण असणाऱ्या या कडाक्याच्या थंडीचा बंदोबस्त कसा करायचा हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल या ठिकाणी आहे. एक सांगतो, अजिबात घाबरू नका, हा तुमचा मित्र तुम्हाला या असणाऱ्या अडचणीतून शंभर टक्के मुक्त करणार. कारण एक असा उपाय घेऊन आलो आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांचे शंभर टक्के होणार रक्षण आणि इथून पुढे एकही आपलं गावरान कोंबडीचं पिल्लू या कडाक्याच्या थंडीमुळे दगावणार नाही. मग हा असणारा उपाय कोणता व या ठिकाणी या उपायासाठी आपल्याला किती खर्च येऊ शकतो हे सगळं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण सर्वांनी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करावा, हीच आपणास नम्र विनंती. याचबरोबर जर आपलं राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलेलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी समजत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी हा जो व्हिडिओ याच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की कडाक्याच्या थंडीमुळे आमच्या फार्ममधील गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं दगावत आहेत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कडाक्याची थंडी. तर या कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांचं संरक्षण कसं करायचं याबद्दल एक सिंपल उपाय घेऊन आलो आणि तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर इथंच देतो की याच्यासाठी आपल्याला खर्च जवळपास जो लागणार तो शून्य रुपये आहे. म्हणजे एवढा कमी खर्च आहे की ज्याला खर्चही आपण पकडू शकणार नाही. तर हा उपाय तुमच्यासमोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला अचूक माहिती मिळेल. व्हिडिओ पाहत असताना या ठिकाणी लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळं आपल्याला येणारा व्हिडिओ हा मिळत राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्याचा विडा आम्ही उचललाय. आजवर तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, कुणी नव्हतं म्हणी म्हणून आम्ही आलो आहोत आणि इथून पुढे आयुष्यभर आम्ही तुमच्यासोबत राहणार. मग अशा परिस्थितीत खरंच तुम्हाला गावरान कुकुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे अचूक मार्गदर्शन risingstarparbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामद्वारे देत आहोत. आमचा मुख्य उद्देश एवढाच आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ल यांचा ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्च कमी करण्यासाठी आम्ही पूर्ण मदत करणार. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट की गावरान कोंबडीचं व पिल्लांचं कडाक्याच्या थंडीपासून, उन्हापासून आणि पावसापासून, सोबतच अवकाळी पाऊस, गारपीट यांच्यापासून, जंगली पशु पक्षी आणि प्राणी यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी आदर्श शेड कसा उभारावा, त्याची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, याला किती भांडवल लागेल, कमीत कमी भांडवलात शेड कसा उभारल्या जाईल आणि कमीत कमी जागेत कसा उभारला जाईल, ज्यामुळे तुमचा शेडचा खर्च कमीत कमी पन्नास साठ टक्क्यापर्यंत कमी होईल.
त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा रोग येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, रोग जर कोणता आला तर त्या रोगाला तात्काळ ओळखून त्याच्यावरती कोणती उपाययोजना करायची याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मवरील गावरान कोंबड्यांचा मृत्यूदर हा शंभर टक्के होईल कमी. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि व्हॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. मग एवढी माहिती आपल्याला देणाऱ्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आजच संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर आपणास म्हणतील की आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजेच eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. तर असेल इच्छा गावरान कुक्कुटपालन करण्याची व कमावण्याची लाखोंचा नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात सध्याच्या कंडिशनला येत असलेली सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्या काही आपल्या गावरान कोंबड्या आहेत यांच्यापासून निर्माण झालेली पिल्लं किंवा इन्क्युबेटर मशीनमधील पिल्लं येतं. तर या पिल्लांवरती सगळ्यात महत्त्वाची अडचण कोणती येत आहे तर ही जी पिल्लं आहेत यांना कडाक्याच्या थंडीमुळे खूप त्रास व्हायला आहे आणि ही पिल्लं काय व्हायलेत की आखडून त्या ठिकाणी एक्सपायर व्हायलेत. तर मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे या पिल्लांना कडाक्याच्या थंडीपासून आपण वाचू शकू, यांची सुरक्षा करू शकतो, याबद्दल आता तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी देऊ करतो.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की जास्त वेळा न वाया घालता तुम्हाला डायरेक्ट मुद्द्यावरती त्या ठिकाणी समजावून सांगतो की जर या समस्येतून आपल्याला सुटका करून घ्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे जे सरकी पेंडीचं पोतं असते, ज्याला आंबाडीचं थैली म्हणतो आपण, सुतळीपासून बनलेली असते ना, तर ते आपल्याला घ्यायचे. तर असं एक पोतं घेतलं, मी एक सिंपल एक उदाहरण द्यायला, तुम्ही त्यानुसार वाढवू शकता. तर एक घ्यायचं, त्याला व्यवस्थित झटकून घ्यायचं की त्याला मुंग्या वगैरे काही असायला नकोत. आता आपण काय करायचं की एक अशा ठिकाणची जागा पकडायची की जिथं लाईटची व्यवस्था म्हणजे होल्डर वगैरे आपण सोडू शकतो. मग तिथं काय करायचं, गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की असणारं जे पेंडीचं पोतं म्हणतो सरकी पेंडीचं, त्याला आपल्याला झटकून घ्यायचे. आता झटकून घेतल्यानंतर काय करायचं, त्याला दुहेरी करायचे आणि दुहेरी केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पिल्ले सोडायचे. तर पिल्ले सोडल्यानंतर काय करायचे, आपल्याला वरून जी आपण डालगी म्हणतो ना, तिला बांबूची डालगी झाकून टाकायची. बघा आता जुन्या काळामध्ये म्हणजे आज पण म्हणा समजा अडचण नाही, पण इथून पाच सात वर्षाखाली जेव्हा कुक्कुटपालन व्यवसायामध्ये अंड्यातून पिल्ले काढायचे होते, कोंबडीला अंड्यावर बसवत होते, तेव्हा ही डालगी वरून वापरायची, डाल किंवा डालगी. आता ही वरून झाकून टाकायची. याच्यामुळे काय होणार आहे, थेट येणारे जे काय थंड वारे यांचा सामना त्या पिल्लांसोबत होणार नाही. आणि त्याचबरोबर खालच्या साईडनं सुद्धा आपण सरकी पेंडीचं पोतं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते पण टेन्शन नाही. खालून गरमी, वरून गरमी, आतून बाहेरून काही प्रॉब्लेमच नाही, सगळं टेम्परेचर जेवढं पाहिजे तेवढं मेंटेन होते. आणि याला काय करा की जिथून शीत वारे येतात त्याच्या जवळ नका ठेवू. म्हणजे आपण आपल्या भाषेत म्हणतो ना, डायरेक्ट जो एक थंड वाऱ्याचा झपका येतो तिथं नका ठेवू, यांना थोडं कोरड्या ठिकाणी ठेवा, म्हणजे अडचण पडणार नाही, जिथे की डायरेक्टली थंड वारे येणार नाही. एवढं केल्यानं काय व्हायला की खालून गरमी, वरून गरमी, आतून गरमी, बाहेरून थंड हवा डायरेक्टली येणं. काही जण म्हणतील की ह्याला ऑक्सिजन भेटेल का नाही, शंभर टक्के भेटते, काहीच प्रॉब्लेम नाही. बस एवढा छोटासा उपाय. आणि एका एका डालगीमध्ये तुम्ही पन्नास पन्नास पिल्ले आरामशीर अशा पद्धतीने ठेवू शकता. दुसरी गोष्ट, काही जणांकडे काय आहे की एक कोंबडी आहे, कोंबडीसोबत पंधरा वीस पिल्ले, तर तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकतात. म्हणजे काय आहे की तुम्ही एक सरकी पेंडीचं पोतं दुहेरी केलं, त्याच्यावरती पिल्ले, पिल्ल्यावरती कोंबडी बाशी पंखात घेऊन बसलेली, वरून डालगी झाकली, बस काही टेन्शन नाही. म्हणजे त्या कोंबडीला त्यांना गरमी देता येते व तिचा पण त्या ठिकाणी कडाक्याच्या थंडीपासून बचाव होतो. हा छोटासा उपाय केल्याने तुम्हाला सांगतो, तुमच्या फार्मवरील एकही पिल्लू याच्या पुढे दगावायचं नाही. पण एक गोष्ट कशी असते माहिती आहे का, आपल्याला हुशारपण केव्हा येते की जेव्हा अशा प्रकारचा वाईट अनुभव आला. पण मी काय म्हणतो की अडचण येण्या अगोदर मी सोल्युशन देतो, पण हे सोल्युशन जाणून घेण्यासाठी रेग्युलरली तुम्हाला व्हिडिओज पाहावे लागतात जे की आपण पाहत नाहीत. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की रेग्युलरिटी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आता ह्याच्यात खर्च किती लागतो तुम्ही विचार करा, डालगी घरचीच आहे, पोतंही घरचंच आहे, काहीच नाही. आणि मग काय करायचं, बाहेरच्या साईडनं कसं आहे की मुंग्या वगैरे लागून म्हणून एक लक्ष्मण रेषा खडू मिळते आणि मुंग्याच खडू त्यानं एक दोन तीन राऊंड सर्कल ओढून टाकायचे. आणि चार्जिंगचे लाईट असतील किंवा असे चांगले लाईट असले, विजेची सोय तर प्रॉब्लेमच नाही, नसेल तर चार्जिंगचे लाईट त्या डालगीपाशी एक दोन लावून टाका, बस तुमचं उरलं सुरलं काम संपून जाईल आणि तुमच्या कोंबडीच्या पिल्लांची शंभर टक्के कडाक्याच्या थंडीपासून होईल सुरक्षा.
हा उपाय फार सो सोपा आहे, हा उपाय फार छोटा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याची किंमत तेवढी वाटायची नाही. पण एक सांगतो, याच्यामुळं रिझल्ट शंभर टक्के मिळाला. आणि तुमचे लाड सर तुमच्यासमोर जे उपाय सादर करतात ते असतात झिरो बजेटचे. काय करू, मला सुचतंय, मी सांगतो, मी करतो तेच तुम्हाला सांगतो आणि त्याच्यामुळे तुमचा फायदा पण होतो. मला सांगा, जी गोष्ट आपल्याला झिरो रुपयात मिळते त्यात काय वावग आहे का? आणि मला माहिती आहे आज माझ्या कास्तकार बांधवाचं, शेतकरी मित्राचं, कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी आर्थिक कंबरडं मोडले. मग चला आपल्याकडून तेवढी मदत झाली तर काय अंगावर आहे का? अजिबात नाही. आणि मी मदत करत राहणार अखेरच्या श्वासापर्यंत, हे माझं वचन आहे. तर या पद्धतीनं आपण कडाक्याच्या थंडीपासून आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांचं शंभर टक्के संरक्षण करू शकतात. याच पद्धतीची बारीक सारीक माहिती आपल्याला काळजीपूर्वक जाणून घ्यायची असेल तर मग आपण का नाही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होत? मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं हा जर आपला प्रश्न असेल तर एक काम करा, लखन सरांना फोन करा. नंबर हे काय सांगतोय, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती फोन करा. लखन सरांना सांगा आम्हाला आमच्या उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. लखन सर आपणास सांगतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचं पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत एक सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा शंभर टक्के होईल पूर्ण. जर खरंच करायचं असेल गावरान कुकुटपालन आणि यातून कमवायचा असेल लाखोंचा नफा तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच संपर्क साधा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि हे संपूर्ण सोल्युशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात काही अडचणी असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले.
आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल RisingstarParbhaniवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.